हाय मित्रांनो,
तर नमस्कार मित्रांनो, अं, पिकूची सकाळी सकाळी तयारी झालेली आहे. आणि कुठे चाललाय तू?
मी चाललो.
कुठे?
आ त्या बाईना आम्ही हेलो घेतला होता ना तो.
हां हा, पिकूला आहे ना, पिकूची म्हणजे आजपासूनच स्कूल चालू झालेली, पण पिकू आज गेलेला नाही स्कूलला, कारण की ना पिकूचा स्कूलचा ड्रेस खूप खराब झालेला आहे. आता पिकूला न्यू ड्रेस घेण्यासाठी चाललेलो आहे, बरोबर आहे ना?
सावला ताप आहे.
चालू ताप आला आहे.
हा, तर मी मी नेले.
हम्म. हां, तर आता आम्ही स्कूल ड्रेस घ्यायला चाललेलो आहे. तर स्कूल ड्रेस घेऊन जायचं का मग?
हा हा.
हम्म? चला, त्याच्या अगोदर कुठं जायचं आहे आपल्याला?
आधी आपण त्या बाईकडे जाऊ.
त्याच्या अगोदर त्या अंगणवाडीमध्ये जायचंय. त्यांना पिकूला आणि सावला आहे ना वजन करण्यासाठी तिथे बोलवलंय, तिथे जायचंय ना?
हा.
तर चलो. तर ओझरला चाललो होतो पिकूला स्कूल ड्रेस घेण्यासाठी. तर रस्त्यामध्येच हे आपलं खंडोबाचं मंदिर आहे, तर तिथे थांबलेलो. पिकू म्हणे थांबायचंय म्हणे. ते कशासाठी थांबायचं होतं? पाय पडायसाठी? हा, साऊ पण
हा, तू इथे ना जाऊ बाप्पाला रांगोळी वाईट.
सावला पण. हा, मोठा हॉर्स देवाचा घोडा आहे ना, देवाचा आहे ना तो. तिकडे बाहेर पण आहे ना, बाहेर गेल्यावर दाखवतो. थांब, इथे पहिले इथे चला मध्ये. पाय पड व्यवस्थित, व्यवस्थित पाय पड.
इथे इथे
इथे काय
ते वाचा ना बाबा, काय ते वाचा.
देव बाप्पा आहे ना. जायचं का मग आता?
हा, असं बोलणार ना तुम्ही.
असं मी असं म्हणायचं.
हा, वरण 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 तुम्ही ना.
<laughs> बरं ठीक. तिथे काय
हाय.
देव बाप्पाचं आहे ना, तर जायचं का मग आता?
अजून काय दाखवते त्याला?
बस आहे रस्त्याला नाही.
तिथं काय
काय हम्म तिथं देवबापाचा घोडा आहे ना तिथे, हा तिथे त्याला हे केलंय ना. हा चला चला आता
चला गाडी चला.
चला. तर आता हे रॉयल म्हणून दुकान आहे, तिथे आलेलो आहे. पिकूला स्कूल ड्रेस घ्यायचा. काय घ्यायचं पिकू?
मला नाही घेतलं.
साऊथचा चांग तुझा चांगला आहे ना.
नाही. तुला मला नाही देवाचा.
काय घ्यायचं पिकू? अरे पिकू तू बस याच्यावरती, तू बस याच्यावरती. Very good. तू कुठं झाले माझं?
अंकल नाना घ्या ना.
काय घ्यायचं पिकू?
नाही तर नाही.
कोणाला?
मला मला बी
साऊचं चांगला आहे.
नाही तुझा.
फायनली घेऊन झालेला आहे. ओके आला ना? आता उद्यापासून स्कूलला जाणार ना?
हा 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 नाही जाई.
हम्म स्कूलला ना नक्की? नाही नाही जाईल, कशी नाही जाणार. इकडे साऊला नाही घेतला तर साऊला राग आलाय. काय झालं? अ, तुझं चांगलं आहे ना साऊ.
नाही
ठीक आहे चल, नेक्स्ट टाइम तुला पण घेऊ आता.
नाही.
हम्म चलो
नेक्स्ट टाइम तुला नाही, नेक्स्ट टाइम तुला बोलले ना.
नेक्स्ट टाइम तुला.
नाही मला आता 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 पाहिजे.
आता नाही, तुझं चांगलं आहे, तू पडून राहील उगाचच.
नाही
<laughs>
तुझा आहे ना ग.
ठीक आहे चला.
नाही.
तर फायनली आता घरी पोहोचलोय. आवडला ना ड्रेस? हं काय झालं तुला? हं? काय झालं? परत काय घेतलं मला बघू दाखव. तुला काय झालं? सावला तर राग आलाय सावला ड्रेस. तुझा ड्रेस चांगला आहे. तुला बघू काय घेतलंय. काय झालं सांग ना. जाऊ दे, bye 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 bye. Mood नाही आता बोलायचं. बाय.